नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
रूकडी हाणामारीत पाच जण जखमी. रूकडी येथे धनगर समाजातील दोन गटातील जुन्या वादातून काठ्या कुऱ्हाड्या घेऊन मारहाण केल्यानं गणेश शिवाजी जोग, अरुण शिवाजी जोग, अकुबाई यशवंत शिनगारे, रुपाली काशीनाथ शिनगारे, सानिका मंगू शिनगारे हे पाच जण जखमी झाले. यातील शिवाजी जोग आणि अरुण जोग राहणार माणगाव हे गंभीर जखमी झाल्यानं त्यांना कोल्हापुरातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. याबाबतची तक्रार हातकणंगले पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. हातकणंगले तालुक्यातील रूकडी इथल्या येसाबाई सबाजी शिनगारे यांचं गुरुवार गुरुवारी निधन झालं होतं. रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम आज शुक्रवारी सकाळी दहा वाजता गणेशनगरमध्ये सुरू होता. यावेळी वृषभ महाळू शिनगारे याला आपल्याकडे बघण्यावरून मारहाण करण्यात आली होती. सकाळी साडेदहाच्या दरम्यान रक्षा विसर्जनासाठी मयत येसाबाईचे भाऊ अरुण जोग आणि गणेश जोग हे माणगावहून आले होते. त्यांचा भाचा वृषभ याला मारहाण झाल्यानं त्यांनी मारहाणीचा जाब विचारल्यानंतर सुहास संभाजी शिनगारे, तानाजी शिधा शिनगारे, काशीनाथ भिकाजी शिनगारे, सागर शिनगारे, संभाजी भिवा शिनगारे, संभाजी शिवा शिनगारे, अनिल बिरू शिनगारे, म्हाळू कृष्णा शिनगारे, सौरभ भरमा शिनगारे, तुषार बिरू शिनगारे, भिकाजी बापू शिनगारे, माणिक भिकाजी शिनगारे, बापू भिकाजी शिनगारे, गीता तानाजी शिनगारे, हौसाबाई भिकू शिनगारे, रेखा संभाजी शिनगारे, संगीता कृष्णात शिनगारे, तानाजी शिनगारे, लता काशीनाथ शिनगारे सर्व राहणार रूकडी यांनी काठ्या, कुऱ्हाड आणि वगडनं मारहाण केल्यानं गणेश शिवाजी जोग आणि अरुण शिवाजी जोग यांच्या डोक्यात कुऱ्हाडीचे घाव बसल्यानं त्यांना उपचारासाठी कोल्हापुरातील खासगी दवाखान्यात दाखल करण्यात आलं आहे. तर आकुबाई यशवंत शिनगारे, रुपाली काशीनाथ शिनगारे या तिघींच्या हाताला मारहाण झाल्यानं जखम झाली आहे. त्यांच्यावर हातकणंगले ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून घरी पाठवण्यात आलं आहे. याबाबत सर्जेराव शिनगारे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार सोळा जणांच्यावर तक्रार दाखल करण्यात आली असून त्यांना अटक करण्यात आली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.